अक्कलकोट येथे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत मिलन कल्याणशेट्टी यांनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अक्कलकोट नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने मिलन कल्याणशेट्टी यांचा उमेदवारी अर्ज जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, अक्कलकोट तालुक्याचे आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत दाखल करण्यात आला. यावेळी गत निवडणुकीत भाजपच्या तिकिटावर निवडून आलेले मिलन कल्याणशेट्टी यांनी कोणतीही शक्ती प्रदर्शन न करता अगदी साध्या पद्धतीने आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी अक्कलकोट भाजप कार्यालयात मोठी गर्दी केली होती. यंदाच्या अक्कलकोट नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजप, काँग्रेस, शिवसेना, शिंदे गट, वंचित बहुजन आघाडी या प्रमुख राजकीय पक्षांसह इतर पक्षांनीही आपली दावेदारी प्रकट केल्याने निवडणुकीची रंगत वाढली असली तरी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या नियोजनबद्ध राजकीय वाटचालीमुळे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचे पारडे जड दिसत आहे. तर यावेळी बोलताना भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी बापू पवार यांनी अक्कलकोट तालुक्यातील राजकीय परिस्थिती पाहता तालुक्यातील मुस्लिम समाजाची मन विकास कामांच्या माध्यमातून जिंकण्यात आमदार सचिन कल्याणशेट्टी यांना यश आले असून येणाऱ्या निवडणुकीत हे स्पष्ट होईल असा विश्वास व्यक्त केला.
या ठिकाणी फॉर्म भरायला जात असताना तुम्ही मला प्रश्न केला की मुस्लिम समाजाचे असताना सुद्धा त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीचा हाच तर देशामध्ये विश्वास आहे की आम्ही मुस्लिमांच्या कुठल्या विरोधात नाही आहे. आणि ह्याचं चित्र जर बघायचं असेल तर आता बिहारमध्ये सगळ्यात जास्त मुस्लिम असताना सुद्धा भारतीय जनता पार्टी दोनशे दोन पार झाले, म्हणजे मुसलमान समाज सुद्धा भारतीय जनता पार्टी बरोबरच आहे. आणि अक्कलकोटमध्ये सचिन दादांनी जे काही मागच्या सहा वर्षात काम केलं ते गेल्या चाळीस पन्नास वर्षामध्ये या ठिकाणी मंत्रीपद असताना सुद्धा कधी काम ते उभा करता आलं नाही. आणि या अक्कलकोट विधानसभेचा, अक्कलकोट शहराचा चेहरा मोहरा बदलण्याच्या दृष्टीनं हे काय आम्ही सांगतो म्हणून नाही, तर हे विकासाच्या माध्यमातून झालेल्या या सगळ्या कामाच्या पद्धतीनुसार सगळ्यांना दिसत आहे. आणि दादा म्हणजे एक सगळ्यांना घेऊन जाणारा माणूस म्हणून दादाची ओळख अक्कलकोट तालुक्यात नाही, सोलापूर जिल्ह्यात दादांची ओळख झालेली आहे. त्यामुळं या ठिकाणच्या ज्या समाजाने भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला ती भारतीय जनता पार्टी त्यांचा कधीही विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. कुठलाही समाज असू द्या, सर्व जाती धर्माला घेऊन भारतीय जनता पार्टी काम करत असते आणि आजपर्यंत काम करत आलेली आहे आणि यापुढेही करत राहणार आहे. त्यामुळं जे नव्यानं पार्टीमध्ये आलेले आहेत त्यांचंही स्वागत आहे आणि जे जुने भारतीय जनता पार्टीचे आहेत तेही भारतीय जनता पार्टी बरोबर नवं आणि जुनं हे दोघांना घेऊन दादांची कसरत होत असताना सुद्धा त्यातून दादा मार्ग काढणारा माणूस आहे आणि प्रत्येकाला समाजाला न्याय देणारा व्यक्ती आहे. त्यामुळं या सगळ्यांचं मी मनापासून या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतल्याबद्दल त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि येणारी ही नगरपालिके इलेक्शन असेल, त्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये पूर्ण विरोधकाचा सुपडा साफ झाला पाहिजे असे सगळ्यांना विनंतीही करतो. धन्यवाद.
तर काँग्रेस पक्षाचे नगरसेवक सद्दाम शेरीकर यांनी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केल्याने त्यांनाही अक्कलकोट शहरातील प्रभाग क्रमांक नऊ मधून नगरसेवक पदाची उमेदवारी जाहीर करण्यात आल्याने याचा थेट फायदा भारतीय जनता पार्टीला होणार असून सद्दाम शेरीकर यांनी देखील आज मोठे शक्ती प्रदर्शन करीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्यासोबतच काँग्रेस पक्षाचे आणखीन दोन माजी नगरसेवक अक्कलकोट वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर समितीचे अध्यक्ष महेश इंगळे आणि माजी नगरसेवक सुनील खवळे यांनी देखील काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्याने त्यांना देखील पक्षाच्या वतीने उमेदवारी देण्यात आली. काँग्रेसचे माजी नगरसेवक सुनील खवळे यांच्या कन्या स्नेहा खवळे यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्याने काँग्रेसच्या अडचणीत वाढ झाली आहे. दरम्यान एकाच दिवशी काँग्रेसच्या तीन माजी नगरसेवकांनी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्याने काँग्रेसला अक्कलकोट शहरासह तालुक्यात मोठे खिंडार पडले आहे. यावेळी उमेदवारी अर्ज दाखल करताना पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, अमोलराजे भोसले, सागर कत्ते, महेश हिंडोळे, प्रथमेश इंगळे, शिवशरण जोजन, महेश बिराजदार, नन्नू कोरबू, नवेद डांगे, मोहसिन बागवान यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.